Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर आज आहे संडे आणि संडेची सुरुवात अगदी 9 वाजतापासून मी केलेली आहे, कारण तसंही मी आज खूप उशिरा उठली, कारण बरेच दिवसानंतर सुट्टी आली आणि सुट्टीचा दिवस म्हटलं की आरामाचा दिवस असतं आणि तसंही बाहेर पाऊस खूपच जास्त चालू आहे, म्हणून मी जे आहे ना 8, 8:30ला उठली आणि त्यानंतर लगेच व्हिडिओला जे आहे ते सुरुवात केलेली आहे. सो बाहेर असंच थोडा वेळ शांत 10 मिनिट देऊया स्वतःसाठी, म्हणून मी इथे मस्तपैकी अशी थोडी निवांत उभी आहे. झाडांकडे बघितलं, झाडांकडे थोडं निरखून बघितल्यावर मला झाडांवर ना छोटे छोटे किडे असे थोडे नाही का म्हणजे काळसट जे किडे असतात ना ते दिसले आणि ज्यामुळे झाडं थोडी खराब होत आहे. म्हणून मग लगेच जे आहे ना यावर उपाय म्हणून डिशवॉश लिक्विड होतं, सध्या तरी माझ्याकडे काहीच नव्हतं. आता नीम ऑइल वगैरे आहे पण ते पाण्यामध्ये भिजवा तेवढं वेळ नाही आता, म्हणून माझ्याकडे जे आहे ना लिक्विड स्प्रे होतं, डिटर्जंट लिक्विड स्प्रे, तेच मी सगळ्या झाडांना जे आहे ते देऊन देते. त्यानंतर कुठेही वेळ वाया न घालवता मी डायरेक्ट अंघोळच करून घेतलेली आहे आणि अगदी मॉर्निंगला अंघोळ केली की मनही असं प्रसन्न वाटत असतं. सो बघा इथे मी दूध उकळायला मांडलेलं होतं, दूध छान गरम झालं आणि सकाळची सुरुवात अशी छान मस्त चहापासून करणार आहे. त्याआधी तुम्हाला सांगते, आज माझ्याकडे सासूबाई माझी भाची जी आहे ती आलेली आहे, कारण चिऊचे पप्पा म्हणजे एक आठवड्यासाठी जे आहे ते हैदराबादला गेलेले आहेत. सो आज म्हणजे फर्स्ट टाईम मी म्हणजे जेमतेम आम्ही घरात 5 लोकं आहोत, सो म्हणजे मुलांना पकडून सो 5 लोकांसाठी मी इथे चहा ठेवत आहे. आणि भरपूर दिवस झाले म्हणजे मी एवढा कधी चहा बनवलाच नाही खरं सांगू तर, त्यामुळे तुम्ही माझी चहाची गंमत समोर बघणारच आहात. तर बघा इथे छान दूध तापवून घेतला, त्यानंतर थोडा टाकला, म्हटलं थोडं म्हणजे मला तेवढं काही अंदाज समजत नव्हता, थोडं दूध टाकलं, त्यानंतर साखर टाकली, पत्ती टाकली, त्यानंतर परत थोडं दूध टाकलं आणि मला असं कन्फ्युजन होत होतं की ब्रेडसुद्धा म्हणजे चहासोबत खायचे आहे, त्यामुळे डोक्यात हेच विचार सुरू होतं की एवढं चहा होणार की नाही, की परत परत यामध्ये दूध टाकणार. आणि समोर सेम तसंच झालं, दूध टाकता टाकता कधी त्या भांड्यातलं दूध, ज्या भांड्यात मी दूध तापवलं होतं तिथलंच दूध जे आहे ते संपूनच गेलं. म्हणून मग डायरेक्ट काय केलं ना, अगदी त्याच भांड्यामध्ये पूर्ण चहा जो आहे पूर्ण दुधाचा चहा बनवूनच घेतला. सो अशी काही गंमत जी आहे ती होत असते.
सो बरेच दिवस झाले मी एवढा चहा बनवला नव्हता, म्हणून अशी गंमत माझ्यासोबत झाली. परत पत्ती घातली, परत साखर घातली, त्यानंतर थोडी जी आहे ना विलायची घातली आणि लगेच जे आहे अद्रकसुद्धा घालून घेतलं. आणि मला अद्रक विलायची घातलेला चहा ना खरंच खूपच भारी वाटत असते. मी जेव्हा कधी दुधाची चाय करते ना तेव्हा विलायची आवर्जून घालते. आणि हे बघा असे छोटे छोटे क्यूट जे ग्लास जार आहेत ना ते मी डीमार्टमधून आणले होते, जे खरंच खूपच क्यूट आहेत आणि अगदी छोट्या मोठ्या वस्तू ठेवण्यासाठी ना खरंच खूप भारी वाटते. सो त्यातल्या काही 2-3 विलायची जे आहे ते मी चहामध्ये टाकला आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त असं कडक चहा जो आहे तो बनवून तयार आहे. आणि खरं सांगू तर चहा कमी पण नाही झाला आणि जास्त पण नाही, म्हणजे 5 लोकांच्या हिशोबाने बरोबर चहा जो आहे तो बनलेला होता. संडे असल्यामुळे सगळेच आम्ही लेट उठलो होतो आणि रात्रीच सासूबाई वगैरे आल्या होत्या, त्यामुळे त्याही लेट उठल्या आणि म्हणून आमचा चहा जो आहे तो 9:30ला आम्ही चहा पित आहोत. सो आता तुम्ही विचार करणार की 9:30ला आम्ही चहा पित आहोत, सो जेवण ब्रेकफास्ट कधी करणार. सो बघा इथे सगळ्यांना चहा बिस्किट चहा ब्रेड देऊन दिले आणि गप्पा गोष्टी करत भरपूर म्हणजे अर्धा एक तास आम्ही इथेच बसून गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर उठून जे आहे आली किचनमध्ये, लगेच कप्स वगैरे जे आहेत ते म्हणजे वॉश करायला घालून घेतले. छोटे मोठे जे काही ग्लास वगैरे होते ते सगळं आणि जो काही थोडा बहुत बिस्किट पॅकेट वगैरेचा जो कचरा होता ना तो पण काढून घेतला. आता म्हटलं लगेच जे आहे ते स्वयंपाक करते. जसं आत्ता चहाची गंमत माझ्यासोबत झाली तसंच रात्री काल राईस लावताना सुद्धा तशीच गंमत झाली. मला काही तेवढं अंदाज समजलं नाही, त्यामुळे मी भरपूर राईस म्हणजे बनवून घेतला होता. सो त्यातला आता तसेही थंडीचे दिवस आहेत आणि राईस काही खराब झालं नव्हतं, म्हणून म्हटलं चला आता याचं छान फोडणीचं भात जे आहे ते बनवून घेते, म्हणून छान बारीक करून घेतला. आणि आज आषाढी एकादशी असल्यामुळे आज आम्हाला वडे बनवायचे आहे, म्हणून मी इथे डाळी जे आहेत ना ते भिजवून टाकणार आहे. सो लाकोरीची डाळ आणि सोबतच चणा डाळ जी आहे मी इथे भिजवत टाकते आणि या डाळीचे वडे खरंच खूपच जास्त म्हणजे खूप भन्नाट लागत असतात. सो साईड बाय साईड मी इथे हे काम आणि परत माझं जे काही भाताला फोडणी द्यायचं काम आहे ना ते सुद्धा मी इथे करून घेत आहे. सो पटापट कांदा लसूण टोमॅटो जे आहेत ते कापून घेतला आणि इथे फोडणीची तयारी जी आहे ती झालेली आहे.
तर सांगू तर ब्रेकफास्टमध्ये फोडणीचं भात म्हणा, फ्राय राईस म्हणा, ते खरंच खूप छान वाटत असते. अगदी म्हणजे मला तरी मला आणि वेदांतला जे आहे ते खूप जास्त आवडते. वेदांत याला येल्लो राईस म्हणत असतो आणि उपमा पोहापेक्षा तर मला म्हणजे हे भाताला फोडणी घालणे हे खूप बेस्ट म्हणजे वाटत असते. तसंही भात मला असं वाटते की बाहेर वाया घालू देण्यापेक्षा ना कुठेतरी वस्तूंचा यूज जो आहे तो केला पाहिजे. त्यामुळे इथे बघू शकता तुम्ही. आणि ज्या चाकूने मी हे सगळं कांदा वगैरे कट करून घेत आहे ना तो खरंच खूप छान निघाला. भरपूर दिवस मी यूज करत आहे. त्यानंतर इथे छान तेल तापवून घेतलं, त्यात थोडे शेंगदाणे घातले. सो लाल शेंगदाणे आता थोडेच उरलेले आहेत, कारण बरेच दिवस झाले डीमार्टला काही गेलंच नाही. आता नेक्स्ट टाईम बघूया
कोणत्या कलरचे शेंगदाणे मला मिळतात. तसेही मला रेड शेंगदाणे खूपच जास्त आवडत असते, पण एकाएकी ते काही सगळीकडे मिळत नाही. झणझणीत असा मस्त भरपेट जो आहे तो ब्रेकफास्ट करून घेतला आणि लगेच मला मशीनला कपडे लावायचे होते, कारण काल सॅटरडे असल्यामुळे मुलांचं स्पोर्ट ड्रेस होता जो मी वॉश केलाच नव्हता. आणि बाहेरचं वातावरण तर कायच सांगू तुम्हाला, इतकं पाऊस आहे की खूपच जास्त. आणि तसंही 3-4 दिवस जे आहे भंडारा जिल्हा तुमसरमध्ये जे आहे रेड अलर्ट सांगितलं आहे, त्यामुळे भरपूर पाऊस येण्याची शक्यता आहे. म्हणून मी म्हणजे कपडे जे आहेत ना ते मशीनलाच लावत आहे. त्यानंतर आज आम्ही जेवणाच्या बेतमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं तसं वडे बनवणार आहे, त्यासोबतच मी गुलाबजामुनसुद्धा बनवणार आहे आणि सोबत भाजी राईस असं काही आजचं बेत आहे. दह्याची कढी बनवण्याचं बेत आहे. सो कढी भाजी राईस मी बनवून घेतलेला आहे. आता फक्त वडे आणि गुलाबजामुन जे आहे ते बनवून घ्यायचे आहे. सोबतच माझी भाची ती पण मला म्हणजे इथे पदार्थ बनवण्यास मदत करत आहे. सो बघा अगदी सगळं बनवून घेतलं आणि मी आज रेसिपी वगैरे कुठलंच काही म्हणजे शूट केलंच नाही, म्हणून म्हटलं चला आता डायरेक्ट जेवणापासून व्हिडिओला सुरुवात केलं. सो सगळ्यांना इथे जेवण देऊन दिलं आणि मस्तपैकी जेवण आम्ही मस्त एखादी तास आम्ही हे जेवण जे आहे ते एन्जॉय केलं, बसलं. आणि घरामध्ये कुणी आले की खरंच म्हणजे घरात सगळीकडे जे आहे ते प्रसन्नता येतेच येते आणि अगदी घर आनंदी असल्यासारखं असं वाटत असतं. सो बघा अशा प्रकारची आजची थाली जी आहे ती होती मस्तपैकी गोड तिखट आंबट अशा पदार्थानं सजलेली ही थाली आणि मस्तपैकी साधं असं स्वादिष्ट जेवण आम्ही करून घेतलं. त्यानंतर दिवसभर जे आहे ते मूवी लावली होती घरी आणि भरपूर म्हणजे दिवसभर आम्ही मूवी बघितलं. मूवी बघता बघता छान हेल्दी ज्यूस बनवला सगळ्यांसाठी. सो मुलं तर काही पित नाही, सो चिवने थोडा माझ्याच ग्लासमधला थोडं पिऊन घेतलं. त्यानंतर आम्ही इथे ज्यूस पिला आणि बघा लगेच सायंकाळपर्यंत मी कुठलाच पसारा आवरला नव्हता, कारण पूर्ण दिवस मूवी बघण्यामध्ये गेला होता. तर मी काय झालं ना, सकाळी सकाळी मी आज म्हणजे स्मार्ट बाजारला गेली होती, तर तिथून काही थोडं बहुत किराणा आणला होता. त्यासोबतच नाही का मला हे 2 ग्लास जार जे आहे ते मिळाले. सो खरंच खूपच सुंदर होते, म्हणून मी लगेच तेव्हाच्या तेव्हा वॉश करून इथे सुकवायसाठी ठेवलेले होते. त्यानंतर अगदी सकाळपासून भांडे असेच दिवसभर मी ठेवलेले होते, कारण पूर्ण दिवस मूवी बघण्यात गेला. म्हणून म्हटलं चला आता भांड्या वॉश करून घेते आणि लगेच जे आहे पूर्ण किचन ओटाही क्लीन करून घेते. सो असं होतं आजचं काही माझं छोटं मोठं रुटीन जो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुमचं रुटीन कसं होतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कुठली गोष्ट आवडली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.